जय श्रीराम, सुप्रभात सर्वांना. चला आपल्या नवीन दिवसाची सुरुवात नामस्मरणाने करूया आणि आपला फिटनेस, आपली शरीर हीच आपली खरी संपत्ता संपत्ती आहे बघा. ही जर शरीरयष्टी चांगली राहिली तर आपल्याला कुठलंही काम करण्यासाठी, कुठेही जाण्यासाठी प्रतिकारशक्ती चांगली मिळेल. आपण निरोगी राहू. आपला पैसा वेस्ट म्हणजे ते दवाखान्यात खर्च होणार ते होणार नाही बघा. यासाठी सर्वांनी ना नित्यनियम लवकर उठा, व्यायाम करा दररोज. मी सुरुवात केली, तुम्ही पण करा. स्वतः आधी करायचं आणि मग दुसऱ्याला सांगायचं, त्यावेळेस आपल्याला अधिकार आहे. नाही तर आपण दुसऱ्याला म्हणायचं तुम्ही व्यायाम करा आणि आपण झोपायचं गोधडीत, ऊन उठूस ऊन येऊस तर पार. कळलं ना आता मला काय बोलायचं? जय श्रीराम माऊली. आता आमचे काही मित्र आहेत ते जरा बाहेर गेलेत, पण आता आमचे एक रील स्टार आहे महेश भाऊ वाळुंजकर, ते येतात. चला नादवादा माणूस व्यायाम करता, असे एखादा मित्र बनवा का तो दररोज उठला पाहिजे, नित्यनेम आला पाहिजे, व्यायाम करणारा पाहिजे. कारण एकटा माणूस व्यायाम करण्यासाठी एखादा जोडीदार जीवाचा जीवलग पाहिजे ना, आपण म्हणतो ना, तर तो पाहिजेच कोणतरी. सवय लावा, चांगली सुरुवात करा. नित्यनियम लय महत्त्वाचा आहे. नित्यनियमानं आम्ही ते प्राणी दुर्लभ. जो नित्यनियम पाळतो ना तर त्याच्याकडे सगळ्या गोष्टी हळूहळू यायला लागतात. नित्यनियम नाही केला तर तो माणूस जीवनात सक्सेस होत नाही. अडचणी येऊ देव, किती संकट येऊ दे, संकट कोणाच्या वाटेला येतात? ज्याच्यात संकट पेलण्याची ताकद आहे ना त्याच्यात वाट्याला संकट येतात, हे देवात ठेवा. संकट आलं ना तुम्हाला समजायचं भगवंतांनी देवानी तुम्हाला नवीन शक्ती, एक संधी दिली बघा, त्या संधीचं सोनं करा. अडचणी सगळ्यालाच येत असतात. आज आपल्याला उठलं म्हणजे चहापासून तर जेवणापर्यंत, नाश्त्यापर्यंत, काम करण्यापासून ती एक प्रकारची अडचणच आहे. आज आपल्याला कुठं जायचं आहे त्यासाठी गाडी पाहिजे, एक अडचणच आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट या अडचण असतीच. आता आपल्याला एका ठिकाणी फिरायला जायचं आहे, ती अडचणच आहे. एखादी गोष्ट करायची, कपडे घ्यायला जायचं, काय करायचं, अडचणच आहे. अशा अडचणी भरपूर येणार आहे. त्या अडचणीवर मात करण्यासाठी नित्यनियम काम करा, नित्यनियम व्यायाम करा, म्हणजे आपण जीवनात सक्सेस होणार. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, आपल्याला सक्सेस होण्यापासून अडवणारा प्राणी म्हणजे आपण स्वतःची. त्याच्यामुळे दुसऱ्याला दोष देऊ नका, स्वतः करा, स्वतः सक्सेस व्हा, प्रयत्न करा. काही गोष्टी करायच्या असल्या तर स्वतः झीज घ्यावाच लागते. आपण म्हणतो ना, कुछ करने के लिए कुछ होना नहीं पड़ता, कुछ करने के लिए कुछ करना पड़ता है. दूध गाय देती नहीं, गाय का दूध निकालना पड़ता.